लाडकी बहीण लाडका भाऊ आता लाडक्या रस्त्यांवर लक्ष देणार का, मनसेचे नेते किरण गुरव यांचा सवाल. पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना आणली. मुख्यमंत्र्यांनी पंढरपूर येथील आषाढी एकादशीला लाडक्या भावांसाठी योजनेची घोषणा केली. लाडकी बहीण लाडका भाऊ झाला, आता लाडक्या रस्त्यांवर लक्ष देणार का, असा सवाल मनसेचे रस्ते आस्थापना जिल्हा संघटक किरण गुरव यांनी मुख्यमंत्र्यांना केला आहे. मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी या योजनेला पकडून वेगळेच ट्विट केले आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ आणला, त्यानंतर आता लाडका रस्ता कधी होणार, असं ट्विट करत गुरव यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था लक्षात घेता सरकारचे लक्ष वेधण्यासाठी किरण गुरव यांनी हे ट्विट केलंय.
मुंबई गोवा महामार्गाला आपण लाडका रस्ता म्हणत आहोत. त्या ठिकाणी मला असं सांगायचं आहे की जसं अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवली आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पडते. त्याच ठिकाणी लगेच एक एका महिनाभरात त्यांनी लाडका भाऊ ही योजना सुद्धा राबवली. ह्या गोष्टींनी सर्व पुरुष मंडळी व महिला मंडळी खूप खुश आहेत या गोष्टीबद्दल आणि आम्ही सुद्धा ह्या अशा योजनेचं स्वागत करतो. पण हा लाडका रस्ता म्हणून जो आता आम्ही उल्लेख केला आहे, हा लाडका रस्ता गेले सतरा वर्षापासून असाच आहे. त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत, त्या रस्त्यावर सेफ्टीचे इश्यू आहेत, क्वालिटीचे इश्यू आहेत. ह्या इश्यूकडे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी बघून हा रस्ता एकदाचा मार्गी लावावा असं मला वाटतं. अजून एक मला एक तुमच्या माध्यमातून मला अशी गोष्ट सांगायची आहे की ह्या रस्त्याला आम्ही लाडका रस्ता असं का म्हणतोय, कारण का गेले सतरा वर्षापासून ह्या रस्त्याला गोंजरण्याचं काम ही सरकार करते आणि आपण गोंजरतो कोणाला, आपल्या लाडक्या लाडक्या गोष्टींना किंवा लाडक्या लाडक्या लोकांना. तसंच हे सरकार लाडक्या रस्त्याला गेले सतरा वर्षापासून गोंजराचं काम करते. त्या रस्त्याचं काय अजून वाढ काय होत नाहीये, जे आहे ते तशा तसं आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.